साडेतीन शक्तीपीठापैकी अर्धपीठ असलेली अंबाजोगाईची हो श्री योगेश्वरी देवी योगेश्वरी देवीचा नवरात्र उत्सव उद्यापासून सुरुवात होत आहे यासाठी विश्वस्त मंडळाने विशेष काळजी घेतली आहे मंदिराची स्वच्छता असेल मंदिराचे या ठिकाणी येणारे भावी भक्त असतील मंदिरातून मिळणारा भक्तांसाठी प्रसाद असेल मंदिराची सुरक्षा असेल या सर्व गोष्टीचा आढावा विश्वस्त मंडळाने काळजीपूर्वक घेतलेला आहे आणि विशेषतः या भागाच्या आमदार नमिताताई मुडा यांच्याकडे विनंती करून या ठिकाणी काही शिल्लक कामं राहिली होती ते कामं पूर्ण करण्यासाठी विश्वास मंडळानं आमदार नमिताताई यांना ही विनंती केली आणि नमिताताई यांनी यांनीही विश्वास मंडळाच्या मागणीला पाठिंबा देत बहुतांशी काम करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे या ठिकाणी नऊ दिवस आता हा नवरात्र महोत्सव चालणार आहे महाराष्ट्राचे प्रसिद्ध रामायणाचार्य रामरावजी ढोक महाराज यांची रामकथा दररोज सायंकाळी सात वाजता या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे अंबाजोगाई शहर व परिसरातील स्थानिक कलाकारांनाही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाव देण्यात आलेला आहे नऊ दिवस होणाऱ्या विविध कार्यक्रमाला सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहावे असे आव्हान योगेश्वरी विश्वस्त मंडळाचे सचिव श्री गिरजालाल भराडिया यांच्यासह सर्व विश्वस्त मंडळांनी केले आहे अंबाजोगाई दर्शन बातण्यासाठी सिद्धराम यादव सह सतीश मोरे अंबाजोगाई हो योगेश्वरी देवी मंदिर दे अंबेजोगाई अश्विन नवरात्र महोत्सव दिनांक बावीसपासून ते दोन दोन दहा दोन हजार पंचवीसपर्यंत चालणार आहे मी सर्वप्रथम योगेश्वरी देवी विश्वस्त मंडळाच्या वतीनं सर्व भक्तगणांचं हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना मनापासून विनंती करतो त्यांनी या नऊ दिवसाचा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि दर्शनाचा पण लाभ घ्यावा गेले न नऊ दिवस संगीताचे कार्यक्रम असतील अंबेजोगाई शहरातील जे भजनी मंडळ आहेत त्यांचे भजनी मंडळ असतील किंवा लोक महाराज यांचं रामायणावर सात ते दहा रा रामायणाचं पण आपण आयोजन केले रामकथेचं आयोजन केलेलं आहे त्याच्यानंतर मंदिर परिसरामध्ये बत्तीस सी सी टी व्ही कॅमेराचं आपण बसविलेले आहेत शुद्ध पाण्याचं पाणी पिण्यासाठी मंदिरात येताना येताना आणि पाठीभाऊन येताना पाण्याच्या दोन्हीकडून करून पाण्याच्या व्यवस्था केलेली आहे त्याच्यानंतर मंदिराच्या वतीनं आपण स्वच्छतेची एक वेगळी एजन्सी नेमलेली आहे त्याच्यानंतर सुरक्षेसाठी पण एक स्वच्छ स्वतंत्र स्व कमिटी नेमलेली आहे पोलीस यंत्रणेचं पण आम्हाला सहकार्य मिळालेलं आहे माग मागचा जो रस्ता होता तो ख म्हणजे व्यवस्थित नव्हता किंवा चालण्यासारखा हो नव्हता त्यामुळे आम्ही आमदार साहेबांना विनंती केली आणि त्यांनी आवडतो मान्य करून तो स्वकरतातून त्यांनी तो, तो आम्हाला रस्ता उभारून दिला नगरपालिकेचं सहकार्य करून त्यांनी स्वच्छता म्हणा किंवा झाडंझुडप तोडून दिली एम एस बीनी पण आम्हाला सहकार्य केलं आहे ह्या वर्षी आपण रक्तदानाचं पण आयोजन केलेलं आहे मेडिकल कॉलेजच्या मदतीनं त्याच्यानंतर ते जे नगरपालिकेचे बचत गट आहेत त्यांना पण आपण जागा उपलब्ध करून देऊन बचत सुद्धा आपण त्याचा जागा उपलब्ध त्यांच्या प्रोत्साहन दिलेलं आहे या सर्व गोष्टी के आपण केल्या त्यामुळे सर्व विश्वासाच्या सहकार्याने आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने नवरात्र उत्सव आनंदात पार पडेल अशी अपेक्षा करतो दसऱ्या दिवशी पालखी निघेल की जो नियोजित मार्ग आहे त्या नियोजित मार्गाने पालखी निघेल पालखीमध्ये आपण सर्वजण सहभागी व्हावं असंच आम्हाला सहकार्य करून नवरात्र महत्वाचे जनतेपर्यंत आपले सगळे कार्यक्रम पोहोचवायत हे आपण विनंती करतो उद्यापासून चालू होणाऱ्या अश्विन नवरात्रात सर्व भाविकांना शुभेच्छा मी महिला असल्यामुळे सर्वांनी आणि हा उत्सव महिलांचाच असल्यामुळं सर्व महिलांनी दिवसभर देवीत होणाऱ्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आपण बाहेरील कलाकारांना तर प्रोत्साहन देतोच दरवर्षी पण स्थानिक कलारां कलाकारांना आणखी कसं प्रोत्साहन देता येईल हे बघण्याचा प्रयत्न केलेला आहे सात ते दहा सा कथा आहेच आहे पण महिलांच्या सुरक्षिततेचा जो प्रश्न आहे तो जास्त लक्ष देऊन ह्या वर्षी आपण घेतलेला आहे बाकीची पण स्वच्छता राहील आणि एकदम नवरात्र छान पैकी करण्यात येईल आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि छान आनंदात हा उत्सव साजरा करावा धन्यवाद दे पुणे येथील प्रशांत ओक अविनाश ओक यांना दे आम्ही देशपांडे साहेबांनी विनंती केली की पाण्याची सोय नाही पिण्याची त्यांनी मान्यता देऊन फक्त तुम्ही मंदिरातर्फे इन्फ्रास्ट्रक्चर आम्हाला उभा करून द्या आणि त्यांनी मश्तिरी पण काल पाठवली खरं एक दिवसात किंवा दिवसात शुद्ध पाणी जर तासाला हजार दोन हजार लिटर पाणी शुद्ध प्यायला मिळालं त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे त्यामुळे मी त्यांचे पण म्हणजे त्यांनी आभार मानतो तसंच हा जो रोड आहे हा तिथं पूर्ण म्हणजे आम्ही ह्या वर्षी काय केलं आहे की मंदिर प्रसाद चप्पल घाल न घालता तिथं ते रॅक केले आहेत त्या तर चप्पल थोडायची पण येण्यासाठी जो रस्ता खराब होता खडे वगैरे राहते त्यामुळे ताबुडतोब आमदार साहेबांना विनंती केली ते मान्य करून त्यांनी हा रोज स्व खर्चातून आम्हाला एकाश्वर नमिता ताई मुदळा यांनी आम्हाला आणि अक्षयभाई यांनी आम्हाला विनंतीला मान देऊन ते पण स्वतः विश्वस्तात त्या मंदिराचे दोन तास त्यांनी समितीमध्ये वेळ देऊन सगळ्या गोष्टीचा आढावा घेतला पाहणी केली प्रत्यक्ष सगळा परिसर त्यांनी पाहिला आणि ज्या ज्या गोष्टी करायच्या त्यांनी ताबडतोब यंत्रणे जाऊन त्या आम्हाला करून दिल्या त्यामुळे मंदिर नंतर दे मी त्यांचे विशेष आभार मानतो नगरपालिकेच्या वाट्याने वाहन नगर रस्ता करून रस्ता करून दिला झाडं झडप करून दिले नगरपालिका जे वाहनचं खराब झालं होतं ते दुरुस्त करून दिलं जे खांटे बिंटे रस्त्या ते स्वच्छ करून दिले आणि स्वच्छतेची पण त्यांनी हमी दिली की गेले दहा दिवस आम्ही स्वच्छता एकदम चांगली करू म्हणून आणि एम बी असेल पोलीस स्टेशन असेल या सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करण्याचं मान्य केलं आहे आणि ते सहकार्य करतातच त्यांना त्यांचे मी आभार मानतो